ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता कसं कडक ऊन पडलेलं आहे. पावसाळा असून असं कडक वातावरण निर्माण झालेलं आहे. पावसाचं वातावरण पाहू शकता थोडं थोडं आहे, पण एकदम कडक ऊन आज असं तापलेलं आहे. तर आपण जात आहे आता कडक उन्हामध्ये आपल्याला तापलेलं आहे. तर आपण आपल्या बैलांना पाणी पिण्यासाठी घेऊन जात आहे, कारण की असं ऊन खूप तापल्यामुळे त्यांना पाणी पिण्यासाठी नेत आहे. पाणी पिण्यासाठी आलो आपण आळीमध्ये बैलांना घेऊन पाणी पिते आता. तर आपण आपण गेलो होतो पाणी पाजण्यासाठी बैलांना, तर आता पाणी पाजून घेऊन जात आहे घरी. कारण पाऊस होता, मी पावसाचं वातावरण कसं आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे आणि तर तरी पण एकदम कडक ऊन तापलेलं आहे. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, अशा पद्धतीने कडक ऊन जर तापत राहिलं तर पाऊस एक केव्हा येईल मित्रांनो. काळजी तर त्याला आहे बळीराजाला, आपण त्याच्या पुढं काहीच करू शकत नाही मित्रांनो. त्याला जेव्हा पाणी जसं जेव्हा वाटलं तेव्हा तो येऊ शकतो, तर ते काय आपल्या हातात नाही. पण पाणी लवकरात लवकरात पाऊस झाला पाहिजे, जेणेकरून आपले कामधंदे शेतकरी बांधवांचे सगळ्यांचे सुरू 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 होतील काम कामधंदे. परत आपले बळीराजाला पण लई वाट पाहत आहे, पाऊस लवकर यायला पाहिजे, जेणेकरून आपला त्यांना पाण्याचे खूप टंचाई निर्माण होत आहे मित्रांनो. कधी पाणी राहतो कधी राहत नाही, म्हणून आपल्याला लय लांब पाणी पिण्यासाठी त्यांना घेऊन जावं लागतं बैलांना. तर त्यांना मस्तपैकी चारा वगैरे खायला दे देऊन टाकू आणि त्यांना व्यवस्थित इथं आपल्या घरी मस्तपैकी आहे जागा, सावली मस्त आहे. तर त्याला त्यांना सकाळी इथं बांधलेलं होतं गाड्याजवळ गाड्याजवळ आता त्यांना इथं मस्तपैकी सावलीमध्ये बांधू. पाहू शकता झाड किती किती भारी झाड आहे, झाडाच्या सावलीखाली बांधणार त्यांना. चढे चल हो. तर त्यांना आता इथे आपण बांधणार आहे मित्रांनो. चारा वगैरे टाकून मस्तपैकी बांधून देतो आणि चारा खायला टाकतो त्यांना.